नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण अगदी कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने परफेक्ट तिळपापडीची रेसिपी कशी बनवायची हे पाहणार आहोत. भरपूर टिप्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी इथे सगळ्यात अगोदर आपल्याला ज्याच्यावरती तीळपापडी आपल्याला बनवायची, लाटून घ्यायची, त्याला तूप लावून घ्यायचं. इथे मी पोळपाट घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही एखादी ताट, प्लेट काही घेऊ शकता, पण तूप लावून घ्यायचं आणि ही स्टेप आपल्याला अगोदरच करायची. तर या पद्धतीने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. इथे मी लाटण्यालाही तूप लावून घेतले. आता आपल्याला सगळ्यात अगोदर तीळ भाजायचे आणि त्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये एक वाटी तीळ घेतलेले. आता हे छान भाजून घ्यायचे आपल्याला. तीळ जेवढे खमंग भाजले जातील चव तेवढी छान लागते. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती याला सतत हलवत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. शक्य असेल तर बिना पॉलिशचे तीळ घ्या. तर इथे मी लो फ्लेमवरती तीळ व्यवस्थित भाजून घेतले, छान भाजले गेलेले. आता हे तीळ मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता पुन्हा मी तोच पॅन गरम करायला ठेवला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची. जेवढे तीळ घेतले तेवढीच साखर घ्यायची आपल्याला. या पद्धतीने व्यवस्थित त्याला पसरवून घ्यायचं साखरेला. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला आणि कमी फ्लेमवरती आपल्याला याला न हलवता मेल्ट करून घ्यायचं आहे. साखर थोडी मेल्ट होईपर्यंत याला अजिबात हलवायचं नाही. गॅसची फ्लेमसुद्धा मोठी करायची नाही. जर तुम्ही मोठी फ्लेम केली किंवा मीडियम ठेवली तर साखर जळू शकते. त्यामुळे सुरुवातीला एकदम कमी फ्लेम ठेवायची आपल्याला. या पद्धतीने एकदा साखर मेल्ट व्हायला लागली की याला तुम्ही अधूनमधून हलवलं तरीही चालेल. फक्त यामध्ये पाणी किंवा तूप काहीच घालायचं नाही आपल्याला. या पद्धतीने कमी फ्लेमवरती आपल्याला साखर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायची. शुगर कॅरमल बनवतोय आपण. या पद्धतीने जर केली तिळपापडी खूप छान होते, एकदम परफेक्ट तिळपापडी आपली तयार होते. तर बघू शकता एकदा साखर मेल्ट व्हायला लागली की ती पटकन मेल्ट होते, खूप जास्त वेळ नाही लागत नंतर. या अगोदरसुद्धा मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या संक्रांती स्पेशल रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्यामध्ये tilachi soft vadi असेल, तिळाचे लाडू आहेत, तिळपोळी आहे, अशा सोप्या सोप्या पद्धतीच्या बऱ्याच रेसिपी आहेत. त्या जर तुम्ही पाहिलेल्या नसतील तर नक्की पहा. तर बघू शकता आपली जी साखर आहे आता बऱ्यापैकी मेल्ट झालेली, पण सगळी साखर अजून पूर्ण मेल्ट झालेली नाही. आपल्याला सगळी साखर मेल्ट होईपर्यंत याला होऊ द्यायचं. फक्त गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. याचा रंग बघू शकता, खूप सुंदर रंग आलेला आणि चवसुद्धा खूप छान लागते. या पद्धतीने जर शुगर कॅरमल तुम्ही करून घेतलं तर टेस्ट खूप छान येते तिळपापडीला.
तर आता आपली सगळी साखर मेल्ट झालेली आहे व्यवस्थित. साखर पूर्णपणे मेल्ट झाली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि जे भाजून थंड होण्यासाठी ठेवलेले तीळ होते ते तीळ आपल्याला यामध्ये घालायचे. आता मी गॅसची फ्लेम बंद केली, यामध्ये तीळ घातलेत आणि याला पटकन मिक्स करून आपण तूप लावून घेतलेल्या पोळपाटावरती आपल्याला काढून घ्यायचं. ही स्टेप खूप फास्ट करायची आपल्याला आणि असंच राहिलं आणि थोडंसं थंड झालं तर मग तीळपापडी आपल्याला व्यवस्थित लाटता येणार नाही आणि पटकन याला आपल्याला गरम असतानाच लाटून घ्यायचं. यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप घातलेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त याला गरम असताना आपल्याला फास्ट एकदम लाटून घ्यायचे. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. बघू शकता पटकन लाटली की जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ लाटता येते आपल्याला. फक्त याला थंड होऊ द्यायचं नाही. जर थंड झाली तुम्ही तसंच कढईमध्ये खूप वेळ ठेवलं तर पुन्हा ती लाटलीच जाणार नाही. आणि लाटून झाली की लगेच आपल्याला या पद्धतीने त्याला काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. एकदा काढून घेऊन पुन्हा याला तुम्ही थंड होण्यासाठी ठेवू शकता. तर आता हे मी थंड होण्यासाठी ठेवते. व्यवस्थित थंड झालेली आपली तीळपापडी बघू शकता, मस्त पातळ आहे, दिसायलाही खूप छान दिसते आणि खायला खूप टेस्टी लागते. फक्त जेव्हा आपण ही तीळपापडी बनवतो एकदाच खूप जास्त अमाऊंटमध्ये बनवू नका, नाहीतर पटकन लाटता येत नाही आणि मग जे राहिलेलं मिश्रण आहे ते कडक होऊ शकतं. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही दोन तीन बॅचमध्ये याला बनवून ठेवू शकता, खूप जास्त वेळ लागत नाही. पण एकदाच जर खूप जास्त बनवली तर लाटणं होत नाही आपल्याला, ते मिश्रण थंड होतं आणि मग तीळपापडी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये या पद्धतीने बनवून पहा. याचा आवाज ऐकवते, बघू शकता खूप मस्त झालेली आहे, परफेक्ट आहे. आज आपण पाकातील तिळाचे मऊ लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. अगदी तुम्ही नवीन जरी असाल तरीसुद्धा या पद्धतीने परफेक्ट लाडू बनवू शकाल. एवढी सोपी पद्धत आहे, भरपूर टिप्ससुद्धा आहेत. आणि जर तुमचं मिश्रण खूप कोरडं झालं तर काय करायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. याला सतत हलवत राहायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. या अगोदरसुद्धा मी तिळाचे बिना पाकाचे मऊ लाडू कसे बनवायचे, tilachi vadi असेल, तीळ पापडी, तिळाची पोळी अशा बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही पाहिलेल्या नसतील तर नक्की पहा. तर बघू शकता आपले जे तीळ आहेत आता कमी फ्लेमवरती मी व्यवस्थित भाजून घेतलेत, छान भाजले गेलेले. आता याला मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. आता पुन्हा आपल्याला तीच कढई गरम करायला ठेवायची, गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये एक टेबलस्पून साधारण तूप घालायचं आपल्याला.
आता यामध्ये गूळ घालायचा आहे. एक वाटी एवढाच गूळ घेतलेला आहे मी. जेवढे तीळ घेतले तेवढाच गूळ घ्यायचा. ग्रॅममध्ये दीडशे ग्रॅम एवढे तीळ आहेत आणि गूळसुद्धा दीडशे ग्रॅम एवढाच आहे. आता कमी फ्लेमवरती आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर गूळ पटकन जळतो आणि मग लाडू चांगले होत नाहीत. त्यामुळे कमी फ्लेमवरती याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आपण एक टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे आणि पाणीसुद्धा एक टेबलस्पून एवढंच घालायचं आपल्याला. याला मिक्स करून आपल्याला कमी फ्लेमवरती व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर गूळ पटकन जळतो. आणि यासाठी गूळ घेताना शक्यतो तो बारीक चिरून घ्यायचा किंवा किसण्याने किसून घ्यायचा, म्हणजे पटकन मेल्ट होतो. आणि जर तुम्ही खूप मोठे मोठे तुकडे घेतले गुळाचे तर काही गूळ पटकन मेल्ट होतो, काही लवकर मेल्ट होत नाही आणि मग लाडू चांगले होत नाहीत. त्यामुळे शक्यतो बारीक चिरून घ्यायचा गूळ. आता आपला गूळ कमी फ्लेमवरती मेल्ट होतोय, त्याला अधूनमधून हलवत राहायचं आपल्याला. आणि तोपर्यंत आपल्याला एखाद्या प्लेटला किंवा ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठी प्लेट घेतली, त्याला तूप लावून घेते. व्यवस्थित लावून घ्यायचं तूप आणि ही तयारी आपल्याला अगोदरच करायची. आता तूप लावून घेतले तोपर्यंत बघू शकता आपला जो गूळ आहे कमी फ्लेमवरती छान शिजला गेलेला आहे, तर त्याला मस्त फेस आलेला आहे वरती. या स्टेजला आपल्याला याला चेक करायचं. तर त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दोन तीन ड्रॉप टाकायचे आणि चेक करायचं. जर त्याची गोळी तयार होत असेल तर झाला आहे असं समजायचं. याची गोळी होत नाही, आणखी आपण होऊ देऊया. पुन्हा एखाद मिनिटभर आपल्याला होऊ द्यायचे, खूप जास्त वेळ होऊ द्यायचे नाही. पुन्हा एखाद्या मिनिटांनी आपल्याला याला चेक करायचे. खूप आपल्याला याची कडक गोळी होईल एवढंही होऊ द्यायचं नाही, नाहीतर लाडू खूप कडक होतात. तर पुन्हा मी एकदा चेक करते, एखाद मिनिट झालेला आहे. पुन्हा पाण्यामध्ये आणखी दोन तीन ड्रॉप टाकायचे आणि चेक करायचं. तर बघू शकता आता हे छान याची गोळी तयार होते, जेलीसारखं झालेलं आहे, पाण्यात विरघळत नाही आणि खूप जास्त कडकही गोळी झालेली नाही. तर अगदी जेलीसारखं झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. यामध्ये वेलची पूड घालायची, मिक्स करून घेते आणि भाजून घेतलेले तीळ घालायचे. तीळ घालून याला पटकन मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची नाही. आणि हा पाक जर तुम्ही खूपच कमी होऊ दिला किंवा त्याची अगदी गोळी होत नसेल, पाण्यात विरघळत असेल तो, तर तेही लाडू व्यवस्थित होत नाही, त्याला बाइंडिंग येत नाही. त्यामुळे या पद्धतीने जेलीसारखंही झालं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे मी गॅसवरून खाली उतरवले आणि तूप लावून घेतलेली जी प्लेट आहे त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे याचे गोळे करून टाकायचे. म्हणजे थोडंसं थंड होतं आणि आपल्याला लाडू वळायला सोपं जातं. तर तुम्हाला लाडू किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही हे मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊ शकता.
हे थोडंसं थंड झालं की हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं आणि आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे. जर खूप तुम्ही जास्त थंड होऊ दिलं तर मग लाडू वळले जाणार नाहीत, त्यामुळे हे थोडंसं गरम असतानाच या पद्धतीने लाडू वळवून घ्यायचे. मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतले आणि बघू शकता मस्त आपले लाडू तयार होत आहेत. गरम असताना त्याला व्यवस्थित आकार येतो. जर एकदा हे थंड झाले तर व्यवस्थित पुन्हा आकारही येत नाही आणि वळलेही जात नाहीत. तर या पद्धतीने राहिलेले जे लाडू आहेत पटकन आपल्याला वळवून घ्यायचे. जर तुमच्या मदतीला कोणी असेल तर तुम्ही मदतीलाही घेऊ शकता, पण हे पटकन वळणं खूप गरजेचं आहे. तर खूप छान होतात या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर मऊही होतात आणि बाइंडिंगसुद्धा खूप छान येतं. आणि समजा तुमचं हे मिश्रण कोरडं झालं किंवा बऱ्याचदा असं होतं की शेवटी शेवटी थंड झाले की हे खूप कोरडं होतं आणि लाडू वळला जात नाही, मग अशा वेळेला हे मिश्रण पुन्हा कढईमध्ये घालायचं, त्यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि कमी फ्लेमवरती पुन्हा याला आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. पुन्हा गरम करून त्याला बाइंडिंग यायला लागलं की पटकन आपल्याला गरम असतानाच त्याचे लाडू वळून घ्यायचे. पण शक्य असेल तर या स्टेजलाच पटापट लाडू वळून घ्या, म्हणजे लाडू खूप छान होतात. पुन्हा पाणी घालून डबल त्याला करण्यापेक्षा हे लाडू जास्त छान होतात, पण जर तसं झालं तर तुम्ही तो ऑप्शन वापरू शकता. तर बघू शकता इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. मस्त आपले छान गोल गरगरीत लाडू तयार झालेत, मऊसुद्धा आहेत आणि मस्त झालेले. तर काही लाडू मोठे केलेले आहेत मी आणि काही छोटे केलेले आहेत. छोटे लाडूसुद्धा खूप छान दिसतात दिसायला. बऱ्याचदा मार्केटमध्ये छोट्या आकाराचे लाडू विकायला येतात, तर त्या पद्धतीचे हे लाडू दिसतात. तर तुम्हाला लहान मोठे कसे आवडते त्यानुसार तुम्ही बनवू शकता. फक्त पटकन गरम असतानाच याचे लाडू तयार करून घ्या, कारण पुन्हा खूप थंड झाले तर याला आकार देता येत नाही. बघू शकता खूप मस्त मऊ आपला लाडू तयार झालेला आहे, बाइंडिंग खूप छान आलेलं आहे आणि खायलासुद्धा मस्त झालेले आहे. तिळगुळ चिक्की कशी बनवायची हे पाहणार आहोत. यामध्ये आपण सोडा अजिबात वापरणार नाही, तरीसुद्धा परफेक्ट आपली चिक्की तयार होते आणि अगदी तुम्ही नवीन जरी असाल तरी या पद्धतीने परफेक्ट चिक्की बनवू शकाल, एवढी सोपी पद्धत आहे. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. इथे मी एक वाटी तीळ घेतलेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि याला सतत हलवत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. तीळ जेवढे चांगले भाजले जातील तेवढी आपली चिक्की खमंग लागते, त्यामुळे याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर यामध्ये भरपूर टिप्स आहेत चिक्की परफेक्ट होण्यासाठी, व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघू शकता आपले जे तीळ आहेत आता छान भाजले गेलेले, हे मी काढून घेणार आहे आणि थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आता ज्यावरती आपल्याला चिक्की बनवायची आहे, पोळपाट, एखादं ताट, बटर पेपर काहीही घेऊ शकता तुम्ही, फक्त त्याला तूप लावून घ्यायचं आपल्याला आणि ही तयारी अगोदरच करून ठेवायची. या पद्धतीने व्यवस्थित तूप लावून घ्यायचं, भरपूर तूप लावायचं म्हणजे चिक्की व्यवस्थित निघते. तर इथे मी लाटण्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतले.
आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि आपल्याला आता गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी पुन्हा मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये एक चमचा तूप घातले आणि एक वाटी एवढा गूळ घेतला आहे. जेवढे तीळ घेतले तेवढाच गूळ घ्यायचा आपल्याला. साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही घेतलेला मी. गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन मेल्ट होतो तो. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आपल्याला आणि गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, साधारण एक चमचा पाणी घातलेले मी. एक चमचा तूप घातले आपण आणि एकच चमचा पाणी घातलेले. याला कमी फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली तर गूळ पटकन जळू शकतो, त्यामुळे आपल्याला कमी फ्लेमवरतीच याला मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ छान मेल्ट झालेला बघू शकता. आता या पद्धतीने त्याला बुडबुडे यायला लागले, वरती फेस यायला लागला की एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि याला चेक करायचं आहे. तर त्याची गोळी होते पण ती तुटत नाही, पटकन खेचली जाते, त्यामुळे आपल्याला याला आणखी थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा आणखी अर्ध्या मिनिटाने आपल्याला चेक करायचं. खूप जास्त वेळ असंच ठेवायचं नाही, कारण पाक पटकन बनतो, खूप जास्त वेळ लागत नाही याला. पुन्हा आणखी अर्ध्या मिनिटाने मी याला आणखी एकदा चेक करून पाहते. पाण्यामध्ये घातल्यानंतर याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. बघू शकता, आणखी थोडंसं होऊ देणार आहे मी. यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात करणार नाही. सोडा न वापरता अगदी खुसखुशीत जशी तुम्हाला बाजारात चिक्की मिळते त्या पद्धतीची चिक्की आपण बनवतोय. तर पुन्हा मी आणखी एकदा चेक करते, बघू शकता. तर आता हे पटकन तुटलं जातंय. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि पटकन यामध्ये तीळ मिक्स करून घ्यायचे. आवडत असल्यास तुम्ही शेंगदाणेसुद्धा मिक्स करून घेऊ शकता. याला पटकन मिक्स करायचे आणि तूप लावलेल्या पोळपाटावरती काढून आपल्याला याला लाटून घ्यायचं. ही प्रोसेस खूप फास्ट करायची आपल्याला. तुम्हाला वेलची पूड घालायची असेल तर तीही घालू शकता तुम्ही, ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा शेंगदाणे बारीक करून तेही घालू शकता. फक्त हे खूप फास्ट करायचे आपल्याला आणि पटकन लाटून घ्यायचे. तर बघू शकता, गरम असताना हे फास्ट पटकन लाटलं जातं. थंड झालं तर हे लाटलं जाणार नाही, मिश्रण खूप कोरडंही होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला याला फास्टमध्ये लाटून घ्यायचे. या अगोदर मी साखर वापरून तिळपापडी कशी बनवायची याचा व्हिडिओ शेअर केला आहे. मला बऱ्याच कमेंट्स आलेल्या होत्या की गूळ वापरून बनवता येईल का, तर या पद्धतीने बघू शकता, ही तुम्ही हवी तेवढी पातळ लाटू शकता. एक प्रकारे ही तुमची गूळ पापडी तयार झालेली आहे. या पद्धतीने व्यवस्थित त्याला लाटून घ्यायचं. फक्त पाक जो आहे तो व्यवस्थित बनवायचा आपल्याला. पाक जेव्हा आपण पाण्यामध्ये थोडंसं टाकतो दोन तीन ड्रॉप, तर ते पटकन तुटायला हवेत, ते ताणले जायला नकोत, नाही तर मग चिक्की चांगली होत नाही. तर बघू शकता हे गरम असताना पटकन निघल्या जातं. जर तुम्हाला तीळ पापडी बनवायची असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी याच्या वड्या पाडणार आहे, याला कट करून घेणार आहे. आणि कट करताना सुद्धा हे थोडंसं गरम असतानाच कट करून घ्यायचं आपल्याला. जर खूप जास्त थंड झालं तर मग याचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे गरम असताना या पद्धतीने कट करून घ्यायचं आपल्याला.
तर भरपूर पातळ करून घेतलेलं आहे मी हे. तर या अगोदरसुद्धा मी makar sankranti स्पेशल भरपूर